बातमी, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार लक्ष्मण हाकेंच्या भेटीला पोहोचलेत. उपोषण स्थळावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन केलाय. आज हाकेंच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. उद्या शिष्टमंडळ पाठवण्याचं मुख्यमंत्र्यांनी फोनवरून आश्वासन दिले. आज सकाळी प्रकाश आंबेडकर यांनी हाकेंना भेट दिलेली होती आणि त्यानंतर आता विजय वडेट्टीवार सुद्धा त्यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. उपोषण स्थळावरती विजय वडेट्टीवार यांनी लक्ष्मण हाकेंची भेट घेतली आणि त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन लावला. हाके यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे आणि उद्या शिष्टमंडळ पाठवण्याचं मुख्यमंत्र्यांनी फोनवरून आश्वासन दिलं आहे. लक्ष्मण सोळंके सध्या माझ्यासोबत आहेत. लक्ष्मण
तृप्ती, आपण बघू शकतो की प्रकाश आंबेडकर यांनी भेट नंतर आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हाके यांच्या भेटीला या ठिकाणी दाखल झालेले आहे. त्यांनी हाके आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या उपोषण जे आहे वाघमारे यांच्या तब्येतीची चौकशी केली आहे. त्यानंतर विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कॉल करून उपोषणाबाबत काही विचारणा केली होती. त्यावर एकनाथ शिंदे यांनी आता विजय वडेट्टीवार यांना आश्वासन दिलेलं आहे. उद्या या दोन्ही उपोषणकर्त्यांसाठी शिष्टमंडळ त्या ठिकाणी दाखल होईल आणि जे ओबीसी आरक्षण आहे या ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा लागणार नसल्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या उपोषणकर्त्यांना दिलेला आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की या ठिकाणी विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा उद्या शिष्टमंडळासोबत आपण ठिकाणी येणार असल्याचं म्हटलेलं आहे. तृप्ती,
लक्ष लक्ष्मण फोनवरून हे आश्वासन मिळाल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी काही भूमिका स्पष्ट केली आहे का? त्यांचं उपोषण ते मागे घेणार आहेत की शिष्टमंडळाची भेट झाल्यानंतरच काही निर्णय घेतला जाईल?
अद्यापर्यंत तरी लक्ष्मण हाके यांनी कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण दिलेलं नाही. मात्र हाके आपल्या मागण्यावर ठाम आहे. जोपर्यंत शासन लेखी पत्र देत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच ठेवणार असल्याची भूमिका हाके यांनी घेतलेली आहे. त्यामुळे उद्या शिष्टमंडळासोबत नेमकी काय चर्चा होती आणि त्यानंतर भूमिका काय करतात हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित लक्ष्मण, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.